नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा बिगुल लवकरच वाजणार आहे. मिनी मंत्रालयासह नगरपालिका, नगरपरिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुकींचा धुरळा उडणार आहे. लोकल बॉडी इलेक्शन नोव्हेंबरमध्ये घेण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे एक महिनाच पक्षनेते आणि कार्यकर्त्यांच्या हातात असल्याचं समोर येत आहे. दिवाळीतील फटाके जपून ठेवा, कारण एका महिन्यानंतरच कदाचित तुम्हाला फटाके फोडण्याचा उत्साह आवरता येणार नाही. येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या निवडणुकीनंतर राज्यातील महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका होतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दर वीस दिवसांच्या कालावधीनं निवडणुका होतील असा दावा सूत्रांनी केलाय. या मोठ्या अपडेटमुळे कार्यकर्त्यांचा उत्साह दुणावणार आहे. त्यामुळे दिवाळीनंतर लागलीच या निवडणुकींची लगबग सुरू होणार आहे. यंदा प्रचाराला किती दिवस मिळतात याकडे कार्यकर्त्यांचं लक्ष लागलं. एकतर मोठ्या खंडानंतर ग्रामीण भागामध्ये निवडणुकांचा धुरळा उडणार असल्यानं कार्यकर्ते, स्थानिक नेत्यांमध्ये सळसळता उत्साह दिसून येतोय. नोव्हेंबर अखेरीस नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता सूत्रांनी दिली आहे. त्यानंतर जिल्हा परिषद आणि अखेरीस महानगरपालिका अशा टप्प्याटप्प्याने या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन महिने राज्यामध्ये राजकीय हालचाली, फोडाफोडी, आयाराम गयारामचे राजकारण दिसून येईल. तसेच अनेकांचे पक्षप्रवेश होतील, अनेकांना नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य होण्याचा वेध लागलेला आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.